झोपली का?
हो झोपली.
हा व्यवस्थित झोपली ना?
हो हो.
आणि निघा आता.
कुठे कुठे?
रस्ता धर आता, रस्ता.
कोण?
तू
कशाला कशाला?
माहेरचा रस्ता धर, माहेरचा.
माहेरचा रस्ता का बरं?
हो.
का
ते काय विचारायची गरज नाही, धर जा.
कारण काय पर?
हा म्हणजे प्रत्येक गोष्टीचं कारण सांगू मी आता.
कारण काय? हा मग?
नवरा आहे तुझा, म्हणजे नवरा.
हा पण डायरेक्ट तुम्ही मला माहेरी जा म्हणताय तर काय?
चल बाहेर, चल बाहेर, चल.
अहो पण काय कारण तर ते सांगा मला.
हा कारण काय?
कशाने तुम्हाला बाहेर निघताय?
तुला किती वेळा सांगितलं होतं, पहिली मुलगी झाली होती ना त्यावेळेसच बोललो होतो ना मला आता मुलगा पाहिजे म्हणून.
हा हा.
आता पण मुलगीच झाली ना, तुला 6 महिने काही बोललो का मी? बोललो का तुला 6 महिने काही?
अहो हो पण होईल ना तिसरा मुला, तुम्ही एवढं का घाई करताय?
तिसरा मूल म्हणजे सरकार सुद्धा तिसऱ्या मुलाला नाही म्हणतं.
दोनच मुली झाल्यात ना शेवटी, काय एवढं घाई करताय? करू ना आपण प्रयत्न.
मला आहे ना दुसरा मुलगा लागत होता, मुलगा
पण आता मुलगी झाल्यात तर काय झालं त्याच्यात?
झाली ना मुलगी, आता मी त्यांचं त्यांचं पाहून घेईल बाई.
पण अहो पण आजकाल मुली कुठे तर कुठे पोहोचते तुम्हाला माहित?
मला काय तुझी गरज नाही आहे.
अहो ऐका ना,
काय ऐका, काय ऐका, काय ऐका?
मुलींचं तुम्हाला माहिती आहे मुली आजपर्यंत कुठे पोहोचलात त्या? काय मुलगी नको म्हणताय तुम्ही? तुम्हाला माहिती आहे की आजकालच्या मुलीची व्हॅल्यू काय आहे? त्या मोठ्या होऊन काय काय बनल्यात त्या?
अरे पण किती
बघितलं ना तुम्ही, कोण मुलगी डॉक्टर आहे, इंजिनियर आहे, पोलीस ऑफिसर आहे, बघितलं ना का ते?
ते माझ्या काय कामाच्या? अरे वंश वाढायला मुलगा लागतो, मुलगा.
हो मुलगा लागतो माहिती आहे मला, पण मग आपण करू ना प्रयत्न.
मग काय काय प्रयत्न करायचे आता?
तुम्ही काय काय करताय?
ते बाई मी काय म्हणतो, जे प्रयत्न करायचे ना ते मी केले, आता मला प्रयत्न नाही करायचे.
अहो ऐका ना माझं, कशाला तुम्ही हे करताय?
काय ऐकायचं? काय करताय?
पोरी झोपल्यात ना, त्यांचं काय होईल त्यांचा तर विचार करा.
हा झोपले मी, हा झोपले मी, दम मारला ना 6 महिने दम मारला ना, झाली ना 6 महिन्याची.
त्यांचा जरी विचार करा ना. मी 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 त्यांना सोडून कुठे जाऊ?
मी आहे, मी समर्थ आहे, मी सांभाळून घेईल.
पण त्यांना बाबाच्या बरोबर आई पण लागते, त्या आई विना कसं राहणार?
आईची मी आई बाप मी सगळाच बनेन, मी सगळं बनेन. तू माझी इच्छा नाही पूर्ण करू शकली ना, तू माझ्या काही कामाची नाहीये.
पण मी ना असं नका करू, होईल आपल्याला.
असं नका करू म्हणजे.
का तुम्ही हे करताय?
तू जा, तू पटकन.
मी नाही जाणार, मी नाही जाणार, मी नाही जाणार.
हा तू प्रेमात जाते का नाही? तू ऐक बर का मोने, तू नाही नाही करू नको, तू पटकन रस्ता धर.
हा नाही, मी नाही जाणार.
जर माझ्या डोकं फिरलं तर इडच इडच गळा दाबून टाकेल मी.
ऐका ना, का तुम्ही काय करताय? मुलांचा तरी विचार करा. आपल्या मुली तेवढ्याशा बाळांनी काय केलंय?
आपल्या नाही, माझ्या माझ्या मुली, माझ्या.
अहो ते आपल्याच आहे,
तुला नाही मूल देता आलं ना, माझ्या मुली माझ्या. आतापर्यंत आपल्या होत्या, माझ्या स्वतःच्या आता त्या माझ्या स्वतःच्या मुली आहे.
ते माझ्या पण काहीतरी आहे. मी
तुझ्या होत्या, आता तू तू माझी बायको नाही, मी तुझा नवरा नाही.
पण मी जन्म दिलाय त्यांना, मी कसं त्यांना सोडून जाऊ?
नाही तू सोडून जायचं, त्यांचा काही विचार करू नको, त्यांचा बाप समर्थ आहे.
निघा आता पटकन पटकन.
मी नाही निघत.
तू निघ बर का, मी लाकूड जर काढलं ना मग तुला जीव घेऊन टाकेल मी तुला. हा निघूनच जायचं असं कर्नाटक धरायचं.
तुम्ही मला निघून जायची धमकी देताय? निघून जायची धमकी देताय?
हो निघून जायची धमकी देतोय.
ठीक आहे, तर तुम्ही असं नाही सुधारणार ना?
हा
तुम्हाला पण मी दावतेच. तुम्ही बघा आता, बघा तुम्ही नाही तुम्हाला कोर्टात खेचून आणलं तर हा तुम्हाला माझं पण नाव मोना नाही, समजलं ना?
काय धावते मला? हा म्हणजे चूक तुझी आहे, तुम्हाला कोर्टात केसील.
तुमची चूक नाही, माझी चूक हो एक झाली की तुमच्याशी लग्न केलं मी, तुमच्यावरती भरोसा केला, तुमच्यावरती ट्रस्ट केला, पण तुम्ही त्या ट्रस्टचं पूर्ण चंदाचूर करून टाकलाय.
मला मुलगा दिला नाही, तू नाही दिला ना. हा मग दे मुलगा, दे मला मुलगा लगेच.
दे मुलगा, तुम्हाला आता मुलगा हवाय ना, कोर्टातूनच मुलगा घ्या तुम्ही.
हा म्हणजे काय तो कोर्ट काय मुलं द्यायला?
हा हा, कोर्टच तुम्हाला मुलगा देणार. आता कायद्यानेच तुम्ही काय करायचं ते, हा आता ते कायदा ठरवेल तुम्हाला काय करायचंय.
हा तू जा जाय, तुला काय करायचं काय कर जा. हा जाय जाय जाय.
तुम्हाला दावते मी, थांबा.
हा जा.
तुम्हाला मुलगा हवाय ना, या तुम्ही कोर्टात या, तुम्हाला मुलगा काय, तुम्हाला सगळं दाखवते मी.
हा हा
तू.
दाखवते म्हणे कोर्टात. ते आयला म्या एक मुलगा मागितला, मुलगा सुद्धा देऊ शकले नाही बाई. जातो आता त्या मुलीकडेच पाहतो, नाही तर तिच्या माग गेली नसती नाही दाखवलंच असतं काय ते. आईला रागा रागा काढून दिली. ही जर आईच्या आई बापाकडे नाही गेली ना तमाशे होईल. तिच्या आईबाप मलाच विचारतील, तरी खात्री करतोय जाती की नाही, तिच्या मागं मागं जातो आता मी.
मी काय म्हणतो, जावायचा काय फोन मी आलता का ना?
हा काय नाही हो, तुम्ही केलेलं का फोन?
जावायचा कालचे तर नाही ते सारखे फोन, मामा काय चालले, मामा काय चालले. पण जाऊ दे बरं, ते जावं आपल्याला नंबर एकचं सोनं भेटले.
हो बरं झालं बाई, नशीब काढलं पोरीनं.
पुरीला एवढा एवढा त्रास नाही. आणि कधी आपल्याला गेलेलो तसं नाही, काय ना काय उलट पालट करूनच पाठवतो जावं.
हा नाहीतर बघितलं ना दुसऱ्यांच्या पोरींचं आपल्या डोळ्यानं आपण बघतोय वाटोळ झालेलं.
ते आपल्या बाबा नाहीच मस्त पैशावर काय करते त्यांना, कधी त्याला आपुलकी नाही, कधी पुरा सुख नाही, तर जावं ना पोर करायचं.
अहो नाहीतर ती पाठीमागं ती हौस आहे, तिची पोरगी आली होती तिकडं पाक पिटवून घेतलं होतं तिनं.
मग
मग तसं तरी नाही घडलं.
<laughs> नाही नाही, आपलं जावं तसं आपल्या जावाला म्हणजे त्यालाच आवडत नाही, कारण समाजात वागणारी नडाय तो, चार माणसात बसतो उठतो.
अहो ती गावातली ही म्हणत होती, सोनाक्का म्हणत होती, ही अगं साडी चांगली घेतली, कुणी घेतली? मी म्हटलं माझ्या जावयाने घेतली.
नाही नाही, आता जावं मला म्हणतो सरपंच फॉर्म भरायचा, करू आपण सपोर्ट त्याला.
हा
आपले मस्त नातेवाईक आहे त्या गावामध्ये, त्या गावामध्ये नातेवाईक आहे ना, या टायमाला जावायला सरपंचच करायचे आपल्या.
हम्म
महिनाभर आपण प्रचाराला जाऊ तिकडं.
असं म्हणताय? अगं बया पोरीचं तर अजूनच चांगलं होईल मग, सोन्यावरनं पिवळं.
आणि त्यावर जेवढं कोंबड्या आहे ना तेवढ्या कोंबड्या ते सरपंच जावा करता सरपंच विलक्षण देऊन टाकायच्या गावाला. खाऊ दे ते 100चे 100 कोंबड्या, तुला दुसरे घेऊन देईन मी कोंबड्या.
हो आणि म्हणजे ते पाहुणे इकडे येणार आहेत का आपण जायचंय तिकडं?
त्यांच्या गावाला सरपंच होणार आहे तो, आपल्या गावाला नाही होणार.
असं.
पण मग आता त्यांना का कोंबड्या चोंबड्या नाही, दारुडे बारुडे ना, त्यांना कोंबड्या चालल्या म्हणजे मतं वळतात ना.
हम्म हम्म हम्म.
पुरीला पण तेवढाच हातभार होईल, जाऊया मग आपण.
नाही, ते जेव्हा बोलवते ना मामा, कोंबडीची गाडी भरून आणा, डायरेक्ट कोंबडीची गाडी भरायची.
मग हा
सरपंच तिने फॉर्म भरला का तिथून कोंबड्या चालू करून द्यायचं लोकांना.
हम्म. आणि किती हो पैसे मिळतील मग? पैसे किती मिळतील?
पैसे घाल डोऱ्यामध्ये, जावं आपलं सरपंच होईन.
आपला पण फायदा बघायचा ना, काही एक लेक आहे तिच्यावरच सगळं उधळत बसायचं.
आपलं काय फायदा बघ. अय का आपलं 100 लिखी नाही एवढ्या, आपल्या जावायचं कल्याण झालं, आपलं कल्याण.
अहो आपल्या पोरासाठी मग जावाय जावाय म्हणून काय सगळंच वाट लावतं काय?
जावायला काय जावाय तसं गुणवान गुणवान लेकरू दिले,
अहो सगळे दिवस काय सारखेच असतात का?
चांगले चांगले बोले बोले त्याला नमस्कार करतात. त्या दिवशी शिंदारला मा बरोबर होता तर ते मला कोणी ओळख नाही, जे ते जावं जे ते नमस्कार नमस्कार करायचे त्याला, आगी सिन्नर पेठ ओळखी ती त्याला जावायला.
कुणाला जावायला?
स्वभाव चांगले ना.
पोरगी बोलली का कधी तुमच्यावर फोनवर?
नाही नाही, तिला माहिती आपलं समाधान आहे, ती काल फोनवर बोलून
का? अहो एकदा बोलून लावा बरं फोन, फोन लावून बघा.
काल फोन नाही ती. अरे लय समाधान झाले तिचं मन तिथं, तिला फोन करायला सुद्धा वेळ नाही.
अहो पण मला आवाज ऐकायचा पोरीचा जरा.
जावायचं
आईचं कसं काहीच वेगळं असतं, आवाजावरनं पोरगीचं विचारते हालचाल कसं आहे काय.
नाही, काय नाही करीन तीच करीन.
आई आई आई
अगं ही काय रडत आली? काय झालं मोना?
आई
काय झालं?
काय झालं मोहन?
अगं
बाबा
काय झालं काय झालं
अगं काय झालं? जावाई कुठे? पाहुणं कुठे आहे ते?
आई, त्यांनी मला घराच्या बाहेर ढकलून टाकलं.
काय?
का बरं?
अगं काय झालं ते तरी सांग, का हकललं?
त्यांना मूल पाहिजे म्हणतात.
अगं दोन पोरी आहेत की सोन्यासारख्या.
नाही, त्यांना मुलगा हवाय.
बघितलं तरी मला वाटतच होतं, माझं मन मला सांगत होतं माझ्या पोरगीला काहीतरी त्रास आहे.
आई,
काय म्हणत होतं जावई, काय म्हणत?
त्यांना म्हणतो तो मुलगी तो बघेल आणि त्यांना मुलगा पाहिजे म्हणून त्यांनी आगलून टाकलं मला.
अगं मग रडतेस कशाला तू? पोरी घेऊन यायचं ना, पोरी पण घेऊन यायच्या.
रडते का आहे ना बापा आहे ना.
नाही घेऊ दिलं त्यांना. तो बोललो की मी बघेन त्याला, तू जा निघ इथून, असं बोला.
त्याला आता फोन लावा, त्याला बोलवून घ्या आणि फोन लावा.
आई, त्याच्यासाठी मी खूप काय केलं.
हा, आणि जावयासाठी माझा जावाई चांगला आहे, माझा जावाई चांगला आहे, हात जोडतो हात जोडतो, कशाचा हात जोडतो?
त्याला पाहिजे ते पुरवलं, त्याला पाहिजे ते तिथे जेवण बनवून सगळं दिलं.
हॅलो हॅलो, कुठे जावई हो?
हा, त्याला ये म्हणा इकडे, तुला सांगते. हा, पोरगीची हालत करून ठेवली आहे.
हो हे तुम्ही काय लपडे वाढवले?
हा, आणि म्हणे सरपंच
ती पोर येरी जीव द्यायला पळत सुटली.
कोंबड्यावर डालगभर कोंबड्या आणि येईन ते गाडीत भरून भरून द्यायला लागलाय जावयाला.
उद्या पुढे काय कमी जास्त झालं तिला जबाबदार तुम्ही राहणार. हा या या लवकर या लवकर या.
पोरी घेऊन ये म्हणा, आमच्या पोरी घेऊन ये, बारक्या पोरी घेऊन ये म्हणा आमच्या.
आणून राहिले, घेऊन राहिले, घेऊन राहिले.
हा
आई, मी त्यांना भरपूर प्रेम दिलं, पण त्यांनी माझ्या प्रेमाचं कदरच नाही केलं.
कळ हे का नाही आधी सांगितलं मग? एकदा तरी फोन केलास का?
तू तर म्हणायचे मानावर लय गुन्हेवान आहे.
मला वाटलं की तो सुधरेल, त्याला मी खूप साथ दिली, पण त्याने मला कधीच नाही. आता त्यांनी मला घरातून बाहेर काढलं आई.
तू तर लय जावा आलो, जावायला भजे कर, कोड्या कर, जावायला बॉम्बलाचं कोड्याच कर.
आता काय करायचं?
हं?
आणि तुम्ही नाही का फोनवर बोलून बोलून जावाय माझा चांगला आहे, हात जोडते दुनिया, आमक तमक, मला न सांगताच काय काय जावायला पैसे बिसे पोच करत बसलाय.
बाबा, माझ्या मुली.
चला चला, इथं बसून नाही पोरी आणायच्या.
आज तू कुठे का ना? नाही नाही, त्याला येऊन आले, येऊन आले, फोन केला त्याला.
एकटा येऊ नको ना, पोरी घेऊन या.
कुठे आले?
आली का?
गप गप रडू नको. हे बघ.
मी हिच्या माग असं निघलो होतो, पण म्हणली एक पोरगी घेऊन जावा. वापस गेलो, ही उठली रडायला लागली. आलो हिला घेऊन. बस बाई, बस बस.
नो, काय चालवले तुम्ही?
हा
काय चालवले?
काय चालवलं म्हणजे?
अहो पोरगी बिना चप्पलची रडत आली इकडं पळत पळत, पोरं टाकून तुम्ही बाहेर हाकललं तिला घराच्या.
तिला काय चप्पल घालायला नाही म्हणलं का मी?
बरं, आमच्या पुरकून काय चुकलंय एवढं?
हा तिला विचारा, तिला विचारा, विचारा ना तुम्ही तिला,
काय चुकलंय? काय चुकलंय तिला विचारा. काय ग बाय, काय चुकलंय?
काय चुकलं?
विचारा तिला.
मला विचारा, तुम्हाला माहित नाही काय आहे ते?
हा हा
हा, तुम्ही ना, तुम्हाला तुम्ही सांगा.
सांग ना मग तू.
बाबा बघा परत मला ते हे करतात आहे.
झालं का वरून तुमचं नक्की?
मामा हिला मी मागच्या वेळेस काय बोललो, आता ही झाली मोठी.
हा
हिला म्हणलं मला दुसऱ्या वेळेस पोरगा पाहिजे.
बर,
हा पुन्हा एक पोरगीच दिली तिनं.
पोरगा पाहिजे म्हणावं याला.
मग तिच्या हातात आहे का ते?
हा मग कोणाच्या हातात आहे?
तिच्या हातात आहे.
हा
अहो आजकाल पुरुषापासून उत्पत्ती होते.
ते मला बाकी सांगू नका.
तुम्ही जाऊन डॉक्टरकडे बघा पहिले, स्वतःच बघा.
नाही नाही, ते मला बाकीचं माहिती नाही,
आजकाल बायकांना दोष द्यायचा नसतो. मुलगा मुलगी हे पुरुषापासून उत्पन्न होतात.
मला ते बाकीचं माहिती नाही सासूबाई. मला मुलगा पाहिजे होता, हिनं दिला नाही बस.
बरं, माझ्या पुरी कुठं कमी?
हा मग मी काय म्हणलो का मी काय
पुरी कुठं कमी?
बर लांब कशाला,
मला लेकरू आहे ना मग.
बाजार
लांब कशाला, तुमच्या बहिणीला तीन तीन पोरी आहेत, मग तिच्या नवऱ्यानं का असंच हाकललं का बिना चप्पलचं पोरगीची अवस्था करून टाकली?
हा नाही, तिच्या नवऱ्याला पुरेशीच आवड होती, पुरीची आवड, मला पोराची आवड आहे. राग राग पाहू नका बरं का, राग राग डोळे काढून टाकील डोळे.
मी जावाई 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 पुरी का बोट नका करू, मी ये बोट तोडीन.
अहो तुम्ही आमच्या पोरीला आमच्याच समोर एवढं असं बोलताय तर मग घरात काय बोलत असणार?
पाहती पहा ना कशी.
पाहून दे ना, पाहून दे ना.
बघणार ना तशीच, मग कसे बघणार तर?
हा
हा
तुम्ही का आला तिकडे? आई परत
जावाई जावाई जावाई, चेटी काढी चेटी, आणि मग टिंगर टिंगर सोडून, टिंगर चेटी सोडून.
हा तुम्ही काय चेटी काढी द्या, चुकतीची आहे ना, तुम्ही काय चेटी काढी द्या.
हा हा.
अच्छा मी माझी चेटी काढशाल का? नाही नाही, बेल्ट लावेल मी, आज कशी काढशाल?
हं? बरं मी काय म्हणतो, बरं मग पुरी झाले ना, काय तो बिघडलं एवढं?
हा
काय मग
माझं वंश कसं वाढायचं मामा?
पुरी आता कुठं कमी राहिला?
अहो आजकाल हा
हा
हा राष्ट्रपती पुरी होऊन राहिलाय,
पोरी प्रत्येक ठिकाणी प्रत्येक क्षेत्रात आज पोरी अग्रेसर आहेत, बरोबर आहे ना?
हे हीच गोष्ट मी यांना सांगितली, पण मला हे करतात ते.
राष्ट्रपती पुरी होऊन, इन्स्पेक्टर पुरी होऊन राहिले.
पोरींना काय करायचं हे करायचं.
थांब काय पुरी, आता काय राष्ट्रपती पोर होऊन राहिली, इन्स्पेक्टर पोर होऊन राहिली, वकील पोर होऊन
हम्म
हा हा.
राहिली, जज पोर होऊन राहिली.
हा ते आहे म्हणा.
हा मग पुरी कुठं?
अहो तुमची आई पण आईच बाईच आहे ना, ती मुलगीच होती ना तेव्हा तुमचा जन्म झाला. हा आजकाल मुलं मुली हे पुरुषावर अवलंबून असतं.
हं?
असं राहतं का?
काहीतरी मला वाटलं शिकेल तेवढं केलंय.
नाही ते मला माहित नव्हतं, त्या सासूबाई बोलले ना काहीतरी माणसं आलो म्हणून राहतं म्हणे.
जिजाबाईने शिवाजी घडवलं, ती मुलगीच होती ना. हा, राष्ट्रपती कोण होत?
जिजाऊ मातेला प्रणाम आहे बरं का.
हा, मग ती मुलगीच होती ना कोणची?
आजकाल प्रत्येक क्षेत्रात महिला पुढे आहेत.
हा.
मग मुलगा आणि मुलगी हा भेदभाव मानायचा नाही.
हा हा,
बाकी तशी ती लय भारी, तोंडाला तोंड नाही देत काही नाही, लय भारी राहती.
आणि ती काय कमी नाही एवढी,
हा, तोंडाला तोंड नाही देत.
हा हा
कमी नाही ती. हा, मुख्यमंत्र्याची बहीण आहे ती,
हा
हा
लाडकी बहीण.
अच्छा हा हा या हा हा घाबरलो ना मी.
1500 रुपये किती, 1500 रुपये महिन्याला.
आता 2100 रुपये होणार, आता
हा
आता एक पैसे.
2100 रुपये होणार आहे. मग आम्हाला काही कमी समजू नका.
बरोबर आहे.
हा, बघितलं का?
माझी पोरगी सोने सारखी आहे.
हा, आणि तो माझ्या पोर अशी पोर तशी.
नाही हाय ती चांगली, जावा म्हणलं तवा येते.
हा बरं,
होय, आता पैसा बघून गप झाला असेल.
हा
तुम्हाला किती पुरी झाल्या?
हा दोन दोन
किती पुरी झाल्या? हा, दोन आणि इधर किती झाल्या? तीन झाल्या. मुख्यमंत्र्याला किती महिने झाले लाडक्या?
तीन.
पैसे किती येतील?
पण ते आता मोठ्या होऊ द्यावं लागतं, 18 वर्ष झाले ते त्यांचे.
नाही नाही, हे त्यांना 50,000 रुपये लगेच झाल्या झाल्यापासून बँकेत पडत आहे.
हा नाही बाई, आयला मग मा बाईची लय माझी येईल, तिला
हा
हा, आता बरं पैसे तर
चॉकलेट चॉकलेट का
हा,
घ्यायला लगेच फिरला.
मा बाईची लय माझी येईल.
नाही जा तुम्ही कोर्टमध्येच भेटू बाबा, कोर्टमध्ये जाऊया आपण.
हा
ह्यांना मुलगा हवाय ना?
अगं कोर्टमध्ये गेली ती फाडते ना कोर्ट लगेच.
काय काय पाडतील, काय पाडतील?
हा, कारण कायद्यानं कोण आहे हा? मुली आणि मुली सारख्या, मुलं आणि मुली सारख्या समान आहे.
अहो आजकाल मुलं आणि मुलामध्ये भेदभाव नसावा.
नाही मामा आता तुम्ही म्हणले ना मला पटलं ते, तुम्ही लय भारी समजून सांगितलं बरं का. हे येडीने सांगितलं असं व्यवस्थित, ती म्हणली काहीतरी बोलली, पण तिच्या मुस्काटात दिली मी नाही म्हणून.
हा.
हा का?
हा हा ते बरं.
तुम्ही ऐकून घेतलीत का माझं? लगेच मला हकलून लावलात ते.
करू का तुझ्या भावाला फोन?
हा करा.
नाही नाही नका.
भावाला फोन
आई कर फोन तू.
हा नका नका, मुख्यमंत्र्याला नका फोन करू.
नाही नाही बाबा करा फोन.
करू का फोन?
ना ना नका नका नका
हा,
नाही नाही, आदल घडवायला पाहिजे असलं पुरुष.
नका नका नाही नाही.
काय तर लगेच कायदा टाकीन देवर.
बरं मामा ऐका, रागा रागा तिला पाठवली, करायची पैसे झाली ना दुपारा भूक लागली, भूक लागली, पोरगी ओरडायला लागली, बा पप्पा दूध द्या दूध द्या, म्हणलं थांब आता
हाताने करा, हातानं हाताने करा, आता हाताने सुरू करा.
द्या ना मग, पाजा ना दूध, दूध पाजा.
तुझ्याला.
जा रे तुझ्या मम्मी का जाऊ.
ते मला आहे ना माझ्या तर गॅस डळत नाही मामा.
होय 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 होय, जा तुझ्या मम्मी का बस मांडी होय.
हा बर का मामा, माझ्या तर गॅस डळत नाही.
पहा बरं लेकर शेवट ऐकत जाते का नाही?
अगो बाय, अगो माझी गुणाची.
हा मग
पहा बरं, पूर्ण पुरीचं तोंडच खुललं. तुम्हाला तर एवढं एवढं तोंड केलं तर चेंडू आणि
मग त्या काय लगेच चमकायला लागली पोरगी. मग
मुला पाहिजे, मुलगा पाहिजे.
नाही मग काय म्हणते मामा, घेऊन जाऊ की हिला घेऊन जाऊ?
हा आता जावाय तुम्ही आले ना
अहो एवढं
हा
रातभर राईड.
सरपंच होणार, सरपंच होणार, पोरगी माझी बिना चप्पलची आली. आता एवढ्या सगळ्या बायकांनी बघितलं असल, सगळ्या, अहो बाप, एवढ्या सगळ्या बायकांनी बघितलं असल.
हो, तुमचे लय मोठे स्वप्न होते, म्हणलं जावायला सरपंच करायचं.
मी एवढा मोठेपणा सांगते, माझी साडी जावयानं घेतली, पोरगी बिना चप्पलची आली, आता त्यांनी बघितलं काय सांगू मी?
मामी सांगा चप्पल तुटली होती म्हणा, पोरीला तुटेल चप्पल नाही आवडत, फेकून दिली.
आणि आणि ती रडत आली, ते बघितलं.
रडत आली का तू? त्या आईला तुझ्या शिका रडत का आली?
हा माझा आई बस बाबा.
हा हा ते आहे म्हणा.
जावाई जरा येड आहे बापाय तिची. हा
आता तुम्ही नसते ना अशी एकटी गावल्यावरती.
हा आई बघ धमकी देतात आहे.
नाही नाही नाही,
अगं पुरी थांब, तुझ्या भावाला फोन जर केला ना डायरेक्ट गाडी लागली यायची.
हा
तिची पप्पी घेतली असं असं म्हणतो.
येताना पप्पी घेऊन आले सांग.
अहो जावई बापू जरा माणसात तरी जरा नीट बोला.
ए तसं नाही, हिचं नाव पप्पी ठेवले तिने.
काय होतं त्याच्यात मामी?
बाब
हा, आईचं नाव पप्पी ठेवले.
तिला बायला पप्पी म्हणतो होय.
हा
बरं का मामी, काय झालं माहिती का, मला लय आठवण यायची पप्पीची. ती म्हणे काय पप्पी पप्पी करत्या, पोरीचंच नाव पप्पी ठेवून दिलं तिनं. घ्या म्हणे किती पप्पी घ्यायचे घ्या.
काय हो तुम्ही पण.
मग पप्पीच घेऊन आला ना खांदू तो खांदू बरोबर.
चल उठ, पाहुणेच निशा कर जरा उठ.
हा मग
आई आपण कुठे बसलोय, कुठे चहा करणार?
चल की घरी घेऊन पाहुणं.
जा जा घरी जा.
एक काम करा ना मामा, आता आलो तर लागला ते मटणच घेऊन या ना.
ए
हो आज गुरुवार आहे ना, कुठे मटण खाताय?
हो नाही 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 नाही, मग नका मग नका, मामीला उपास राहतो.
अहो तुमचं विलक्षणात आहे ना, तुमच्या मामीचे 100 कोंबड्या मी देऊन टाकणार आहे.
हा आयला काय मामा असं सासरा असल्यावरती मग.
हा तिचं डॉलकच खाली करून टाकतो.
हा
अय पण लेकाला पैसा पाहिजे. लोक आहे की मला विचारणार डालग खाली करायला,
आणि तू कोंबडे कोंबडे सगळं देऊ जावायला.
हा मग काय.
बरोबर आहे ना? लोक असा असतो, पोरगा पोरगा नाही असा असतो. माझा पोरगा हिसाब मागतो, अहो एकाने एका अंड्याचा हिसाब मागतो तर मग
हा नको काय ना, मला पुरी झालं ते लय गोड झालं मग.
बरं मी काय म्हणतो जावई,
मग
हा हा का
मी जातो मासे घेऊन येतो आता. मासे ए ए वाटाळी, त्याला मासे आणतो जावायला आता.
अहो लेकी काय पाहिजे ते देतात.
हा ना, तोपर्यंत करतो ना मामी.
मासे खाऊन खाऊन नुसतं मासासारखा झालाय, मासे खायला देतात आहे त्याला बाबा.
मामी
स्वतः पण वास मारतो आणि दुसऱ्याला पण वास मारायला होतो.
मांस काढतो जावायला.
हा बघ ना आई
मामी नाराज तर नाही ना?
नाही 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 हो जावई, अहो तेवढं चालतं.
हा जा दे, वत राहते एवढं काय टेन्शन नका.
अहो हे काही कमी होतं का?
हा हा का?
त्याला वटणीवर मी आणलाय मग, आणि या पोराने चोपून चोपून आणला वटणीवर.
कसं वाटणीवर आणायचं
मी सांगते नंतर तुला संध्याकाळी.
आता सांग.
ए बाबा काय चालू आहे?
काय नाही हेच आता मासं बिस कसं बनवायचं.
हा बरं, कसं वाटणी आणला मामी सांगा ना मला.
अहो ते नुसतं पिऊन पिऊन ना त्या हौशीकडे जाऊन बसायचा दिवस दिवसभर रानात जाऊन बसायचा.
बापरे बापरे,
मग काय माझ्या पोरानं मोठं झाल्यावर बघितलं त्यानं काय काय करत होते.
हा का? हा
हे धर की हान, हे धर की हान, लय कुच चालला त्याला कणसानं ताटानं, तर कणसाच्या ताटानं का असं मारला मारला मारला, तेव्हा ते वटणीवर आलाय म्हणून बसतो झाडाखाली गप.
हा चायला मी तेच म्हणलं. हा मी तेच म्हणलं मामा एवढा का सरळ झाला. <laughs>
काय आहे, किती खोटं बोलतेस.
लोक मोठा झाला की असंच असतं.
हा हा
पोरी काय बोलणार, ए आई बाबाला कशाला मारतेस, बरोबर ना?
हा लय चॉप लागा.
मग लय चोपला जावाई.
बरं चला मग आता चहा पाणी घेऊ ना.
चल की अशी काय बघते
अगं तू डोळे वटरून नको पाहू ना तू.
मी नाही येणार, जा मी नाही येणार.
हा का बरं येणार नाही
अगं आता इथून पुढे नाही बोलणार काय पोरांच्या पोरींच्या वरून.
मग? नाही आता काही नाही, आता पोरी आपल्याला, आता पोरीविषयी बोलणारच नाही मी. शेवटी मा लेकर रे.
अगं जावयानं नाही दिलं तरी स्वतः गव्हर्नमेंट आता पोरींना देतोय आपल्याला पैसा, आणि आपण कमवू, घरात बसायचं नाही असं.
मग यांची कशाला गरज, जाओ तुम्ही.
ओय
माझा भाऊ आहे.
होय तुझा भाऊ आहे, भावाकडे आयुष्य निघतं का?
हा हा, आयुष्य निघतो भाऊ.
हा पटकन उड नाही तर बुटाडच घाल तुझ्या वाल्या.
हे तुम्हाला कळलं पाहिजे होतं ना घराच्या बाहेर काढताना.
मग झालं ना आता.
अगं आता विषय कशाला वाढवते, झालं सगळं.
नाही,
आता पोरगा आणि पोरगी मध्ये भेदभाव मानायचा नाही.
मग म्हणलो का मी कधी आता? मामीच ऐकलं ना.
सॉरी म्हणा मग.
बरं सॉरी.
ठीक आहे,
असं
हा
जाऊ आई.
आधी घरी चल, जेवण खा.
चला आता घरी चला.
ते बघ ते आला मासं घेऊन.
मासे घेऊन आला की तो उद्या मासे घेऊन येतो.
कुठं आहे मामा पिशवी माशीची?
कुठे ठेवले हो मासं? कुठे ठेवले
म्हणा मागची उधारी दिली नाही म्हणा.
मग?
जावई तेवढे ना 1100 रुपये फोन पे मारा.
हा 1100 रुपये किलो झाले मासे.
नाही नाही, पहिली उधारी नाही का?
बरं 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 चाल. आता मासेच खायचे म्हणले मग मारून देतो ना.
वरून 50 मारा.
50 फक्त?
कळलं, अशी जिरवायची असते खोड.
अच्छा हा <laughs> हो हो हो.
<laughs> तुमच्या सासरे. हा हा का?
येताना मला घेऊन या ना, करतो ना धिंगाणा इकडं.
हा
हा
पुरुषाला कसा वटणीत आणायचा असतो ना, बाईकडं असतं.
बरं चालेल, मारा मग, मी घेऊन येतो.
हा हा मग हा चला, तुम्ही चला घरी चला, आम्ही मासे घेतो, तुम्ही चला घरी.
बरं चला दोघं जाऊ मस्त आपण.
हा, व्यवस्थित या, नाहीतर येईल डुलत डुलत.
हा सर रस्ता आमचाच का मामा आता.
हा
अहो तुम्ही कुठे चाललाय
<laughs>
नक्की
डुलायला?
नाही ना, ते जावायला मासे कधी
मग हायच मग, नाही तर घरी लोक.
कंचे मासे घ्यायचे ती त्यांना त्यांच्या पण.
हा
हा नक्की मासे घ्यायला चालत ना दोघं जण.
हा हा मासेच घेऊन येतो आता.
हो
आम्ही आता काट्याचा मासा आणतो.
हा
हो,
काट्याचा मासा आणताय का काठी घ्यायला लावताय?
चला मामा. नाही नाही मामी असं काय काठी बिटी नका घेऊ.
नक्की मासे आणायला गेलेत ना?
अगं, गेला असेल ढोसायला.
हा ना, हा बघितलं आता.
आणि स्वतः पण पितून जावायला पण पाजतो, बघितला बाप.
काय बोलायचं, जाऊ दे.
चल, असंच वटणीवर आणायचं पुरुषाला, भ्यायचं नाही, घाबरायचं नाही, घरदार सोडायचं नाही.
हा चल जाऊया घरी. हा ठीक आहे, चल चल बेटा.
चल.